बाप्पाचा विषय लय हार्ड आहे. बाप्पाचा परदेशात पण जल्लोष हाय.
ganpatibapaamorya. अरे मंडळी, निघालोय कुठं माहिती आहे का? ganeshutsav बघायला, तो पण सार्वजनिक, मुंबईतला नव्ह दुबईतला, म्हणून डायरेक्ट विषयाला हात घातलाय. चला जाऊया डायरेक्ट सार्वजनिक ganeshutsav Dubai.
जवळजवळ एक तास प्रवास करून या ठिकाणी आलेत आणि सार्वजनिक गणेशोत्सवामध्ये सामील झालेत. आणि दुबईतला सार्वजनिक ganeshutsav. चला, ढोल ताशा वाजायला लागलाय, राडा धुरळा संकट करूया या. मंडळी, आपल्यासाठी सर्वांसाठी गर्वाची गोष्ट हीच आहे की भारताबाहेर सुद्धा ganeshutsav सेलिब्रेट होतोय, पण त्यातल्या त्या दुबईतला पहिलाच असा ganeshutsav जो सार्वजनिकरित्या दुबईमध्ये सेलिब्रेशन होतोय. याच कारणाने भारताच्या बाहेर सुद्धा ganeshutsav त्याच पद्धतीनं सेलिब्रेशन होतोय आणि महाराष्ट्राची संस्कृती जिवंत त्याच पद्धतीनं राहते. यापेक्षा आणखी काय गर्वाची गोष्ट असेल.